राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी आमदार जितेंद्र आव्हाडांवर सडकून टीका केली आहे. रॅली दरम्यान त्यांनी केलेलं कृत्य म्हणजे मूर्ख प्रदर्शन असल्याचं ते म्हणाले. निळा रंग एका चळवळीचा रंग आहे. त्यांच्या या कृत्यामुळे बाबासाहेबांचा आणि त्यांना मानणाऱ्या अनुयायांचा आव्हाडांनी अपमान केला असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
एकीकडे चळवळ आम्ही सांगत असताना आम्ही पण सांगतो आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड नावाची व्यक्ती महाराष्ट्रामध्ये मी किती पुरोगामी आहे, मी किती शिवशाहू आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीसोबत जाणारे किती नकली बेगडी आहेत असं उसनं अवसान आणून ज्या पद्धतीनं स्वतःला पुरोगामी समजतात त्या जितेंद्र आव्हाडांनी काल राहुल गांधींच्या रॅलीमध्ये मूर्खपणाचं प्रदर्शन करत असताना अस्मितेचं प्रतीक असलेल्या निळ्या रंगाचा गमजा किंवा शॉल ज्यावेळेस सन्मानानं भीमसैनिकांनी त्यांना दिली त्यावेळेस त्यांनी ती फेकून दिली, अक्षरशः ती पायदळी तुडवल्या गेली आणि अशा प्रकारचा चळवळीचा आणि बाबासाहेबांच्या विचाराला मानणाऱ्या अनुयायांचा सुद्धा त्यांनी अपमान केला. मला असं वाटतं भीमसैनिक या प्रकारामुळे नक्कीच चवताळलेला आहे, कारण पक्ष आणि राजकारण एक बाजूचा विषय ठेवूया, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा निळा रंग हा अस्मितेचा प्रतीक असताना राहुल गांधी जर धारण करून फिरत असतील तर जितेंद्र आव्हाडांना निळ्या रंगाची ॲलर्जी का?